इयत्ता 12वी, विषय मराठी, पाठ 5वा, वीरांना सलामी या पाठावरील कृती स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, कृती करा. 1. दृकश्राव्य दालनातील कारगिल युद्धाच्या फिल्ममधील थरार म्हणजे? उत्तर, दुर्दम्य आशावाद, असामान्य कर्तृत्व, प्रखर राष्ट्रनिष्ठा, अदम्य साहस. 2. कारगिल क्षेत्रातील विजयस्तंभासमोर लेखिकेने घेतलेल्या शपथेनुसार करावयाचे कार्य. उत्तर, शिस्त, निष्ठा, समर्पण आणि त्याग या मूल्यांना यथोचित न्याय देणे. सैन्यदलातील वीरांचे भाट होऊन त्यांची कवने गाणे. पुढील 5 वर्षे नागरिकांना इथे आणून वीरांना सलामी देणे. पन्नाईप्रमाणे सर्वसमावेशक मातृत्व अंगीकारणे. 3. लेखिकेने सांगितलेली शहरी जीवनाची वैशिष्ट्य. उत्तर, आत्मकेंद्री, संकुचित. 4. लेखिकेने वर्णन केलेली भारतीय जवानांची वैशिष्ट्य. उत्तर, कामकरी मुंग्यासारखे झपाझप काम करणे, उमदा प्रसन्न चेहरा, सतत कामात, कमालीची आतिथ्यशीलता. आ चौकटीत उत्तरे लिहा. 1. तोलोलिंगच्या पायथ्याशी असलेले स्मारक, ऑपरेशन विजय. 2. भयान पर्वतांवर चढणारे धैर्यधर सैनिक. 3. मृत्यूलाच आव्हान देणारी 22-23 वर्षांचे तेजस्वी तरुण. 4. कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा देणारी ड्रायव्हर स्टान्झिंग. 5. 24 जणांची लडाख भेट, मिशन लडाख. ई. कारणे लिहा. 1. थरथरत्या हातांनी आणि डबडबल्या डोळ्यांनी ऑपरेशन विजयच्या स्मारकाला सलाम केला कारण? उत्तर, थरथरत्या हातांनी आणि डबडबल्या डोळ्यांनी ऑपरेशन विजयच्या स्मारकाला सलाम केला कारण ते स्मारक होते हुतात्मा झालेल्या 22-23 वर्षांच्या कोवळ्या तरुणांचे. 2. मिशन लडाखसाठी राखी पौर्णिमेचा मुहूर्त निवडला कारण? उत्तर, मिशन लडाखसाठी राखी पौर्णिमेचा मुहूर्त निवडला कारण आपल्या रक्षणकर्त्यांना प्रत्यक्ष भेटून राखी बांधली, आशीर्वाद दिले तर आपली कृतज्ञता व्यक्त होईल असे लेखिकांना वाटत होते.
3. लष्कराबद्दलच्या आत्मीयतेच्या अभिमानाच्या पोतडीत आमच्यावरील ऋणाचं एक एक गाठोडं जमा होत होतं कारण. उत्तर. लष्कराबद्दलच्या आत्मीयतेच्या अभिमानाच्या पोतडीत आमच्यावरील ऋणाचं एक एक गाठोडं जमा होत होतं कारण लष्कर म्हटले की रुक्ष, भावनाहीन माणसे या कल्पनेच्या अगदी विरुद्ध असे त्यांचे वर्तन होते. अत्यंत प्रेमाने ते सर्वांचे आतिथ्य करीत होते. 4. समाजात होत जाणाऱ्या बदलांबद्दल कर्नल राणा थोडे व्यथित होते कारण. उत्तर. समाजात होत जाणाऱ्या बदलाबद्दल कर्नल राणा थोडे व्यथित होते कारण समाजात वाढलेल्या उथळपणामुळे नवीन तरुणांमधून खरा सैनिक घडवणे जिकिरीचे बनले होते. ई. पाठाच्या आधारे खालील वाक्यांचा अर्थ स्पष्ट करा. 1. एवढासा भावनिक ओलावाही त्यांना उबदार वाटत होता. उत्तर. आपली माणसे आपला गाव सोडून सैनिक हजारो मैल दूर वर्षानुवर्षे राहतात. आपली माणसं, नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याशी वागताना मिळणारा भावभावनांचा गोड अनुभव त्यांना मिळत नाही. म्हणून लेखिका व त्यांच्या सोबती यांचा अल्पसा सहवासही त्यांना सुखद वाटतो. 2. सेवा परमोधर्म. उत्तर. लेखिका कारगिल द्रास येथून परतत असताना घडलेला प्रसंग आहे हा. रात्रीचे 10:30 वाजले होते. मिट्ट काळोख पसरला होता. खलसेचा पूल कोसळला होता. मागे पुढे कोठेही जाण्याची सोय नव्हती. कर्नलना फोन लावला. विशेष म्हणजे ते फोनची वाटच पाहत होते. कर्नल लष्करी अधिकारी, कार्यव्यग्र, पण तशातही त्यांनी आठवण ठेवून लेखिकांसहित सर्व 34 जणांची खाण्यापिण्याची व राहण्याची सोय केली. दुसऱ्या दिवशी सकाळी भेटण्याचे आश्वासन दिले. सेवावृत्ती असल्याशिवाय इतका प्रतिसाद मिळालाच नसता. 3. गालावरती वाहणाऱ्या अश्रूंच्या माळा एका क्षणात हिरेजडित झाल्या. उत्तर. लडाखच्या दऱ्याखोऱ्यात मिट्ट काळोखी रात्र, पावसामुळे जमिनीवरून पाण्याचे ओहळ वाहत होते. कलसेचा पूल कोसळला होता. काळजाचे पाणी पाणी करणारा प्रसंग. अशातच लेखिकांनी कर्नल राणा यांना फोन केला. तेव्हा त्यांचा आशादायक दिलासादायक स्वर लेखिकांच्या कानावर पडला. त्यांनी सर्व व्यवस्था आधीच केली होती. लेखिकाचे मन भरून आले. त्यांच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे, आनंदाचे अश्रू येऊ लागले.
4. लष्कर आणि नागरिकांमध्ये तुम्ही एक भावनिक सेतू बांधत आहात. उत्तर, लष्कराबद्दल सर्वसाधारण नागरिकांत गैरसमज फार असतात. लष्करातील जीवन अत्यंत खडतर असते. तेथे सुखकारक काहीच नसते. संपूर्णपणे बंदिस्त जीवन असते. सतत घरादारापासून दूर राहावे लागते. म्हणून बुद्धिमान तरुण लष्कराकडे वळत नाहीत. मुली सैनिकांशी लग्न करण्यास राजी नसतात. एक प्रकारे लष्कर आणि सामान्य जनता यांच्यात फार मोठी दरी निर्माण झाली आहे. ही दरी भरून काढण्याचे व दोन्ही बाजूमध्ये संवाद निर्माण करण्याचे कार्य लेखिका त्यांच्या उपक्रमांद्वारे करीत होत्या. प्रश्न दुसरा, व्याकरण. अ. खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहून वाक्यांत उपयोग करा. 1. जमीन आसमानचा फरक असणे. अर्थ खूप तफावत असणे. वाक्य, जुन्या पिढीमध्ये आणि आताच्या पिढीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. 2. आग ओकणे. अर्थ तीव्र मारा करणे. वाक्य, भारतीय जवानांनी शत्रूवर तोफांतून आग ओकली. 3. अंगावर काटा येणे. याचा अर्थ आहे भीतीने अंगावर शहारा येणे. वाक्य, रस्त्यात भला मोठा साप पाहून माझ्या अंगावर काटा आला. 4. मनातील मळब दूर होणे. अर्थ गैरसमज दूर होणे. वाक्य, खरा चोर पकडल्यानंतर रामूवर असलेला माझा मळब दूर झाला. आ. खालील तक्ता पूर्ण करा. वाक्य, वाक्यप्रकार व बदलासाठी सूचना. वाक्य, जमेल का हे सारं आपल्याला? हे प्रश्नार्थक वाक्य आहे. बदलासाठी सूचना, विधानार्थी करा. हे सारं आपल्याला जमेल. 2. तुम्ही लष्कराचं मनोबल खूप वाढवत आहात. हा विधानार्थी वाक्य आहे. उद्गारार्थी करायचे आहे. किती वाढवत आहात तुम्ही लष्कराचं मनोबल? याप्रमाणे उद्गारार्थी होईल. 3. यापेक्षा मोठा सन्मान कोणताही नव्हता. त्याचा वाक्यप्रकार आहे नकारार्थी वाक्य. प्रश्नार्थक वाक्य करायचे आहे. यापेक्षा मोठा सन्मान कोणता होता का? 4. पुढील सगळे मार्ग बंदच होते. याचा वाक्यप्रकार आहे होकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य असे होईल. पुढील कोणतेच मार्ग खुले नव्हते.
ई. खालील तक्ता पूर्ण करा. सामासिक शब्द, विग्रह व समासाचे नाव. सामासिक शब्द 22 23, विग्रह 22 किंवा 23. तर या समासाचे नाव आहे वैकल्पिक द्वंद्व. सामासिक शब्द ठाई ठाई, याचा विग्रह होईल प्रत्येक ठिकाणी. तर या समासाचे नाव आहे अव्ययी भाव. सामासिक शब्द शब्दकोश, याचा विग्रह होईल शब्दांचा कोश. समासाचे नाव विभक्ती तत्पुरुष. सामासिक शब्द यथोचित, तर याचा विग्रह होईल उचित किंवा योग्यतेप्रमाणे. उचितप्रमाणे किंवा योग्यतेप्रमाणे. तर समासाचे नाव आहे अव्ययी भाव. ई. योग्य पर्याय निवडा व लिहा. 1. तुम्ही गाडीतच बसा या वाक्यातील प्रयोग. भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग की कर्मणी प्रयोग? उत्तर आ कर्तरी प्रयोग. 2. त्यांना आपण जपलं पाहिजे या वाक्यातील प्रयोग. उत्तर भावे प्रयोग. 3. पुढीलपैकी कर्मणी प्रयोगाचे वाक्य. अ. त्यांनी आम्हाला दृकश्राव्य दालनात नेले. आ. भाग्यश्री जणू आमच्यात नव्हतीच. ई. आम्ही धैर्याचा मुखवटाच चढवला होता. ई. आम्ही धैर्याचा मुखवटाच चढवला होता. हे कर्मणी प्रयोगाचे वाक्य. प्रश्न तिसरा, स्वमत. अ. जिस देश पर मैंने अपना बच्चा कुर्बान किया है, उस देश से थोड़ा सा प्यार तो करो, असे शहीद झालेल्या वीराच्या आईने का म्हटले आहे ते स्पष्ट करा. उत्तर, जेव्हा जेव्हा देशावर शत्रूचे आक्रमण होते किंवा अतिरेक्यांचे हल्ले होतात, तेव्हा नागरिकांची देशभक्ती जागी होते. सैनिकांबद्दलचे प्रेम उफाळून येते आणि वीरमरण आलेल्या सैनिकांवर फुलांचा वर्षाव होतो. त्याच्या अंत्यदर्शनासाठी हजारोंनी लोक उपस्थित राहतात. एरवी सर्व नागरिक आपापल्या सुखात मशगूल असतात. देशावर प्रेम करायचे म्हणजे नाटक, सिनेमाच्या वेळी राष्ट्रगीताला उभे राहायचे किंवा 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला झेंडावंदन करायचे. शेवटी मूठ वळलेला हात हवेत उंचावून भारत माता की जय असे जोरात म्हणायचे. हीच देशभक्ती.
आपली देशभक्ती कल्पना एवढ्यापुरतीच मर्यादित आहे. वीरमरण आलेल्या सैनिकाच्या आईचे उद्गार सर्व देशवासियांच्या डोळ्यांत अंजन घालणारे आहे. ती आई सर्वांना देशावर थोडे तरी प्रेम करा असे विनवित आहे. देशावर प्रेम करणे याचा खरा अर्थ आपण नीट समजून घेतला पाहिजे. देशावर प्रेम करायचे म्हणजे देशाचे भले चिंतायचे. देशाचे ज्या ज्या गोष्टीत भले होते त्या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत आणि ज्या गोष्टी देशाला हानिकारक आहेत त्या सर्वांचा त्याग केला पाहिजे. आता हेच बघा ना, काही काळापूर्वी कोरोनाचा कहर चालू होता. लागलीच नाक तोंड झाकायचा 5 रुपयांचा मास्क 25 रुपयांना विकला जाऊ लागला. ताबडतोब काळाबाजार सुरू. काही समाजकंटक वापरलेले मास्क इस्त्री करून विकत होते. दुधाळ भेसळ, अन्नधान्यात भेसळ, भाज्या तर 150-200 रुपये यांना किलो अशा सुद्धा विकल्या गेल्या होत्या. लोक लाच घेतात, कामात घोटाळे करतात, कोणतेही काम प्रामाणिकपणे करीत नाहीत. त्यामुळे उत्पादने वाईट निर्माण होतात, सेवा चांगल्या मिळत नाहीत. हे सर्व देशाचेच नागरिक ना. असे केल्याने देशाची प्रगती कशी होईल? सगळ्यांनी प्रामाणिकपणे उत्कृष्ट काम करणे ही देशभक्ती आहे. हेच देशावर प्रेम आहे. विद्यार्थ्यापासून ते मंत्र्यापर्यंत सगळ्यांनीच सचोटीने कामे केली तर देशाची प्रगती होईल. आ. ब्रिगेडियर ठाकूर यांनी शहरातील कुशाग्र बुद्धीच्या मुलांना मार्गदर्शन करण्याची विनंती लेखिकेला का केली असावी ते स्पष्ट करा. उत्तर. सर्व लोकांच्या मनात सेनादलाविषयी गैरसमज फार आहेत. परकीयांचे आक्रमण होते त्यावेळी सेना दलांबद्दल अफाट प्रेम आणि अभिमान उफाळून येतो, पण गैरसमज वितळून जात नाहीत. सेनादलातील जीवन खूपच कष्टाचे असते. ते नियमांनी करकचून बांधलेले असते. त्यात वैविध्य नसते, म्हणून ते कंटाळवाणे असते. सेनादलाविषयीचा हा दृष्टिकोन वरवर पाहिले तर बरोबर आहे असे वाटेल, पण हे गैरसमज आहेत. अगदी घट्ट रुतून बसले आहेत. मुलांनी आपले शिक्षण पूर्ण करीत आणले की भविष्याचा विचार सुरू होतो. कुशाग्र बुद्धिमत्तेची मुले MBBS, IIM, BTech, MTech, BE, ME या अभ्यासक्रमाकडे डोळे लावून बसतात. बाकीचे विद्यार्थी आपापल्या मकदुराप्रमाणे अभ्यासक्रम निवडतात, पण कोणीही मी सेनादलात जवान म्हणून जाईन, अधिकारी म्हणून जाईन असे म्हणत नाही. हे कशाला, मुलीच्या लग्नाच्या वेळी कोणीही सेनादलातील मुलांचा नवरा म्हणून विचार करीत नाही. यामागे खरे तर गैरसमज आहेत. कष्ट काय फक्त सैन्यातच असतात? सध्या ITमधील मुले 12-12, 15-15 तास काम करतात. घरी आल्यावरही ऑफिसचे काम असतेच. हे काय कष्ट नाहीत? वास्तविक लष्करातील कष्टाची व शिस्तीची शिकवण मिळाली तर माणूस जीवनातील कोणत्याही क्षेत्रात सहज यश मिळवू शकतो. तसेच लष्करी जीवनात प्रचंड विविधता असते. किंबहुना लष्करातील थरारक अनुभव अन्यत्र कुठेच मिळू शकत नाहीत. शिवाय लष्करात गेले की लढाई होणारच आणि आपण मरणारच असे थोडेच असते. नागरी जीवनात अपघाताने मृत्यू येत नाही. मुले आयुष्यभर कुटुंबापासून दूर राहतात, हेही पटण्यासारखे नाही. अलीकडे मुले अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया असे कितीतरी दूरदूर जातात. त्याचे काय? सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे लष्करात फक्त 5 वर्ष नोकरी केली की मुक्त होता येते. ही सोय इतरत्र असते का? लष्कराचे अत्यंत मूल्यवान प्रशिक्षण मिळाले तर नंतर कुठेही चमकदार जीवन जगता येऊ शकते. पण हे कोणीतरी जिव्हाळ्याने समजावून सांगितले पाहिजे आणि हे काम लेखिका अनुराधा प्रभुदेसाई करू शकतात, असा विश्वास ब्रिगेडियर ठाकूर यांना वाटत होता. ई. आम्हाला सैनिक नावाचा माणूस कळू लागला या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. उत्तर. कर्नल राणा लेखिकांशी अत्यंत आत्मीयतेने बोलले. त्यांच्या बोलण्यात रुक्षपणा, परकेपणा किंवा केवळ औपचारिकपणा नव्हता. त्यांच्या मनात सेनादलाविषयी विलक्षण कळकळ होती. ती कळकळ लेखक समजून घेऊ शकत होत्या. याचा कर्नल राणा यांना खूप आनंद झाला होता. त्यांच्या मनात सैनिकी जीवनाविषयी ठाम धारणा होत्या. त्या धारणांना अनुसरून सैनिक घडवायला हवा असे त्यांना मनोमन वाटत असे. तसा सैनिक घडवणे आता जिकिरीचे बनले होते. राणा यांना ही स्थिती तीव्रपणे जाणवत होती. सध्याच्या तरुणांवर टीव्ही व सामाजिक माध्यम यांचा फार मोठा प्रभाव आहे. टीव्हीवरील कार्यक्रम बहुतांश वेळा वास्तवापासून दूर गेलेले असतात. किंबहुना प्रेक्षकांना वास्तवापासून दूर नेणे हेच त्यांचे उद्दिष्ट असते. त्या कार्यक्रमातील सामाजिक समस्या या वास्तव नसतात, त्या काल्पनिक असतात. एखाद्या कार्यक्रमातील कथानकात वास्तवाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न असतो. नाही असे नाही, पण ते वास्तव खूप सुलभ केलेले असते. त्यातले ताणतणाव अस्सल नसतात, ते सुलभीकृत असतात. त्यामुळे त्यातील चित्रणात, जीवनाच्या दर्शनात उथळपणा असतो. सैनिक घडण्यासाठी ज्या धारणांची आवश्यकता असते त्या धारणा तरुणांच्या परिचयाच्या नसतात. त्यामुळे त्यांना सैनिक म्हणून घडवणे जिकिरीचे बनते.
सेनादलातील वास्तव हे रोकडे रांगडे असते, तर टीव्हीमुळे सैनिकांविषयी रोमॅन्टिक कल्पना निर्माण केली गेलेली आहे. सेनादलाला रोमॅन्टिकपणा, हळवेपणा चालत नाही. तेथे रोखठोक कठोर वास्तवाला सामोरे जावे लागते. हे नवीन तरुणांना जमत नाही. नागरी जीवन व सैनिक जीवन यांच्यात अंतर पडलेले आहे. चांगला सैनिक होण्यासाठी हे अंतर दूर करणे आवश्यक आहे, तरच देशाला चांगला सैनिक मिळू शकतो. त्यासाठी आपण प्रथम सैनिक समजून घेतला पाहिजे. लेखिकांना कर्नल राणाकडून हा दृष्टिकोन मिळाला. या जाणीवेमुळे सैनिकातला माणूस समजून घेणे आपल्याला अधिक सोपे जाईल असे लेखिकांना वाटले. ही भावना व्यक्त करण्यासाठी त्यांनी आम्हाला सैनिक नावाचा माणूस कळू लागला असे विधान केले आहे. प्रश्न चौथा, अभिव्यक्ती. अ. सैनिकी जीवन आणि सामान्य नागरिकांचे जीवन यांची तुलना तुमच्या शब्दांत करा. उत्तर. सैनिकाला स्वतःचे जीवन हजारो मैल दूर अंतरावर कुटुंबियांपासून लांब राहून जगावे लागते. आपल्या माणसांत राहून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत रोजचे जीवन जगता येत नाही. कष्टमय दैनंदिन जीवन त्याच्या वाट्याला येते. आरामदायी जीवन जवळजवळ नाही. दऱ्याखोऱ्यांतून, वाळवंटातून, जंगलातून किंवा हिमालयासारख्या बर्फाच्छादित पर्वतातून हिंडावे लागते. तासनतास एकाच जागी उभे राहून पहारे करावे लागतात. आज्ञा झाली की सांगितलेले काम निमूटपणे करावे लागते. हे असे का, ते तसे नको, हे मला जमणार नाही, ते मी नंतर करीन, मला आता कंटाळा आला आहे, असे काहीही बोलता येत नाही. सैनिकाला संचार स्वातंत्र्य नसते. कुठेही जावे, कोणालाही भेटावे, काहीही करावे किंवा काहीही करू नये असले कोणतेही स्वातंत्र्य सैनिकाला नसते. खरे तर अत्यंत खडतर कष्टमय जीवन सैनिक जगत असतो. याउलट नागरिकांना दैनंदिन जीवन जगण्याचे पूर्ण स्वातंत्र्य असते. नागरिक कुटुंबियासोबत राहतो. सुखदुःखाचे सगळे क्षण तो कुटुंबियांसोबत अनुभवतो. त्याला कुटुंबियांचा सहवास मिळतो. कुटुंबियांना त्याचा सहवास मिळतो. नागरिकाला पूर्ण संचार स्वातंत्र्य असते. तो कुठेही, कधीही, कोणाहीकडे जाऊ शकतो, कोणालाही भेटू शकतो, हवे ते करू शकतो, कोणत्याही प्रकारे तो मनोरंजन करून घेऊ शकतो. असे स्वातंत्र्य सैनिकाला नसते. त्याच्यासमोर एकच काम असते, देशाचे रक्षण करणे. त्यात तो हयगय करू शकत नाही. त्याच्या जीवावर आपण सुरक्षित आयुष्य जगतो. त्याच्या भरवशावर आपण सण उत्सव साजरे करू शकतो. आपण नेहमीच सैनिकाचे ऋणी राहिले पाहिजे. हा कारगिलमधील पुलावर पहारा करणाऱ्या सैनिकाच्या सिर्फ दिमाग में डाल देना है या उद्गारातील आशय तुमच्या जीवनात तुम्ही कसा अंमलात आणाल ते लिहा.
उत्तर, सिर्फ दिमाग में डालना है हा मंत्र मला खूप मोलाचा वाटतो. हा मंत्र मला खूप आवडला आहे. तो मी प्रत्यक्षात अंमलात आणणारच आहे. मी काही वेळा असे केलेलेच आहे. फरक एवढाच आहे की त्यावेळी हा मंत्र मला ठाऊक नव्हता. मी धडाक्यात काही गोष्टी पार पाडल्या आहेत. मी दोन उदाहरणे सांगतो, त्यावरून मी काय करणार आहे हे लक्षात येईलच. गेल्या वर्षीचीच गोष्ट आहे ही. मला निबंध लिहिणे अजिबात जमत नसे. लिहायला बसलो की सुरुवात कशी करू या प्रश्नावरच गाडी अडायची. एकदा मी झटक्यात ठरवले, निबंध लिहायचाच, आता वाट बघत बसायचे नाही. मी लिहायला सुरुवात केली. पहिली दोन तीन वाक्ये लिहिल्यावर पुढे लिहिता येईना. विचार केला तेव्हा लक्षात आले, माझा मुद्द्यांबाबत गोंधळ उडतोय. मग मुद्दे लिहायला घेतले. सुचतील ते मुद्दे लिहून काढले. मग त्यांचा क्रम लावला. दोन तीन वेळा ते मुद्दे नवीन क्रमाने वाचले. प्रत्येक मुद्द्याबाबत मी काय विवेचन करीन याचा मागोवा घेतला आणि सरळ लिहायला सुरुवात केली. न थांबता लिहितच गेलो. निबंध पूर्ण झाला. तो मी सरांना दाखवला. सरांनी उत्तम असा शेरा देऊन शाबासकी दिली. मी खुश. दुसरा प्रसंग, मी सकाळी सकाळी टीव्हीवर मॅच बघत होतो. सहज माझे लक्ष गेले. आईने बादलीत गरम पाणी काढले होते. त्यात साबणपूड मिसळली आणि बरेच कपडे जमा करून त्या पाण्यात तिने ते कपडे भिजवले. बादली उचलून बाजूला ठेवतानाही तिला खूप कष्ट पडलेले मी पाहिले. मला कसेसेच वाटले. मी इथे आरामात टीव्ही पाहणार आणि जेवढे तिला उचलायलाही झेपत नाही तेवढे कपडे ती धुणार. मनात आले, आपणच का धुवू नयेत? पण शंका आली, आपल्याला झेपेल? किती वेळ लागेल? हात दुखतील. पण तत्क्षणी विचार आला, आईला हे प्रश्न पडतात, ती कशी धुतार? हे काही नाही. मी ठरवून टाकले, आपणच धुवायचे. मी न्हाणीघरात गेलो. एक एक कपडा नीट पाहून, मळलेला भाग लक्षात घेऊन कपडे ब्रशने व्यवस्थित घासले. एक एक कपडा घेऊन हसवून घुसवून सर्व कपडे धुवून टाकले. माझे मलाच आश्चर्य वाटले, हे मला कसे जमले? आता माझ्या लक्षात आले, हाच तो मंत्र, सिर्फ दिमाग में डालना है. आता मी ठरवून टाकले आहे, मी माझ्या कामांचे नियोजन करणार आणि हे असेच नियोजनानुसार पार पाडणार. असे दिमाग में डाल दे दूंगा. मला एक खात्री आहे, मी यशस्वी होणारच.